लेखक Ramchandra Ikare लिखित अक्षरांची रांग या लेखसंग्रहातील लेख. लेखाचे शीर्षक आहे ATM वरची पेन्शन. मी रमेश लक्ष्मण मोरकळ, कराड आपणासमोर सादर करत आहे. रोजच्या सवयीप्रमाणे सायंकाळचे चालणे सुरू होते. तोच रस्ता, तीच ठिकाणं आणि रोज भेटणारी माणसंही तीच. अशा वेळी ठराविक अंतर कापत असताना ठराविक ठिकाण आलं की तिथं भेटणारी माणसं भेटणं अपेक्षित असतं. ती नाही भेटली तर काहीतरी चुकल्यासारखं. असाच एक ज्येष्ठ माणसांचा समूह रस्त्याच्या कडेला शेतात बसलेला नेहमीप्रमाणे आजही भेटला. त्यांच्या नमस्काराला नमस्कार करीत मी त्यांना जाऊन मिळालो. रोज तिथं आरोग्य, आजारपण, देवदर्शन या गप्पात सारेच तल्लीन असत. मग एकमेकांच्या अनुभवांनी एकमेकाला समृद्ध करण्याचा त्यांचा कार्यक्रम अगदी सूर्यमावळेपर्यंत चाले. मी अगदी 2-5 मिनिटापर्यंतचा त्यांचा पाहुणा. पण आज आरोग्य, आजारपण, देवदर्शन यापैकी एकही विषय चर्चेत नव्हता. आणि आज कपाळावरच्या आट्या, चेहऱ्यावरचा निस्तेजपणा अथवा व्यथांची माळ या साऱ्या गोष्टी गैरहजर. अगदी या उलट श्रावणातल्या तृणपात्यांवर दवबिंदूने जशी चकाकी द्यावी अगदी तीच चमक अनेकांच्या डोळ्यात तरळत होती. गप्पाही अगदी हसत टाळ्या देत. मग माझंही कुतूहल वाढलं आणि त्यांच्या गप्पा ऐकू लागलो. तर गप्पा होत्या 7व्या वेतन आयोगाने वाढलेल्या पेन्शनच्या. मग काय अक्का फळ गणितीय सूत्रांचा, कोणाची किती पेन्शन वाढली, त्याचं सूत्र काय, हा विषय. मध्येच भूतकाळाचा धांडोळा अगदी नेमणुकीच्या तारखेपासून, त्यावेळचा मूळ पगार, मध्येच मिळालेल्या वरिष्ठ श्रेणी, निवड श्रेणी, फंड, ग्रॅज्युटी, 5वा आयोग, 6वा, 7वा आयोग याचा तुलनात्मक अभ्यास, अशी सारी गप्पांची भ्रमंती. मग तिथून वाढलेल्या पेन्शनचं काय करायचं? मग सुरू झाला स्वप्नांचा प्रवास. नियोजन, आखणी, मग कोणाचा राहत गेलेला सहलीचा बेत, कोणाचं सहचारणीला दिलेलं दागिन्यांचं आश्वासन, तर कोणी नातवंडांच्या नावाने गुंतवणूक, अशी स्वप्नांची रांगोळीच तिथं आकार घेऊ लागली. नेमक्या त्याच वेळी तिथे एक काका या गप्पांमध्येही मौनी भूमिकेत एकाने त्यांना विचारलं, साहेब तुमचं? तसं ते मौनातून थोडं बाहेर आले आणि भोवतालच्या सहकाऱ्यांकडे नजर फिरवीत वाक्य पुटपुटलं, अरे माझी काय ATM वरची पेन्शन? तसं एकाने विचारलं, म्हणजे? अरे 5-7 वर्षापूर्वी ATM card मोठ्या कौतुकानं काढलं, अगदी 2-4 महिने पोरानं पैसे काढायला सोबत नेलं बी, पण त्यातलं काही कळत नाही म्हणून तेव्हापासून पोरगच पेन्शन काढायला जाते. किती येते त्यालाच ठाऊक.
काकांच्या या वाक्यानं वातावरण शांत झालं. डोळ्यांच्या कडा पाणवल्या. साऱ्याच परिस्थितीचा अंदाज आला. विज्ञानानं आम्हाला ATM दिलं, पण त्याचा वापर करताना माणुसकी जिवंत ठेवायची असते हे मात्र शिकवलं नाही. या वयात त्यांचाच हक्काचा पैसा त्यांच्या हातात नाही, नाहीतर या वयात त्या पैशाचा वापर स्वतःसाठी कमी आणि घरासाठी, नातवंडासाठी, त्यांच्या कौतुकासाठी जास्त होत असतो. तरी देखील आज हजारो घरात अशा ATM वरच्या पेन्शननं जुनी पिढी अस्वस्थ आहे. आपण आपल्या पैशातून नातवंडासाठी काहीतरी करावं ही स्वप्नही मधली पिढी पूर्ण होऊ देत नाही. या गप्पांच्या अवस्थेतून मी चाललो अगदी अस्वस्थ, आणि तिकडे सूर्यही मावळला कदाचित हार पत्करून.